लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील भाविकांसाठी पहिलवान किरण साकोरे मित्र परिवार आणि प्रदीपदादा युवा मंच यांच्या आयोजनातून दिव्य काशी भव्य काशी विश्वनाथ आणि अयोध्या मोफत देवदर्शन संकल्प यात्रेचा दुसरा संकल्प मेळावा पार पडलाय. हा मेळावा पेरणे फाटा येथे संपन्न झालाय. पहिली काशी अयोध्या यात्रा निर्विघ्नपणे पार पडल्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये लोणीकंद आणि पेरणे येथील नागरिकांसाठी तेरा नोव्हेंबर रोजी यात्रेसाठी हडपसर येथून प्रस्थान होणार असून यासाठी यात्रेकरू भाविकांनी मेळाव्यामध्ये गर्दीचा उच्चांक केला होता. याप्रसंगी Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रदीप कंद, पहिलवान किरण साकोरे, फुलगावच्या माजी सरपंच मंदाकिनी साकोरे, पंचायत समिती माजी उपसभापती संजीवनी कापरे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती रवींद्र कंद, माजी पंचायत समिती सदस्य माऊली वाळके यांसह पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते यांसह असंख्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचप्रमाणे पेरण्यातील सर्व ग्रामस्थ असतील, यात्रेकरू असतील, सर्वच मायबाप जनता इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे. सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचे नेते, शिरूर हवेलीचे नेते आदरणीय प्रदीपदादा कंद, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र भाऊ कंद, त्याचप्रमाणे मा पंचायत समितीचे माजी सभापती माऊली अण्णा वाळके, त्याचप्रमाणे काय काळजी करायचं काही कारण नाही. आणि त्याचप्रमाणे वडीलधारी मंडळी सगळीच असल्यामुळं आम्ही सर्व संयोजक मंडळी आणि प्रत्येक टीम मॅनेजर हे सर्वजण तुमची सगळ्यांची काळजी घेणार आहे. तुम्ही कुणीच काही गडबड करायची नाही. तुम्हाला बॅग जड वाटली तरी आम्हाला सांगायचं, आमची बॅग जड आहे तेवढी फक्त वर ठेवा, इथपर्यंत सोय, काळजी करायचं काही कारण नाही. त्याच्यानंतर सगळ्यांना नाश्ता असेल, जेवण असेल, हे सगळं तुम्हाला पार करून गेल्यापासून गाडी येणार. तर पण संध्याकाळी आपण रिटर्न आल्याच्या नंतर परत घरी सोडायला पण गाडी, त्याच्यामुळं काय मुलगा सोडू नाही तर नाही सोडू, आम्ही सोडायला पण कमी, काळजी करायचं काही कारण नाही. सगळ्यांनाच असं नाही की आपण वडील धऱ्याचे सर्वच यात्रेकरू येणार आहे, त्यांची जबाबदारी म्हणजे आमची सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आपण यात्रेला जात असताना फक्त माझी एकच विनंती आहे सगळ्यांना, आता फक्त कोणी म्हणायचं नाही माझी आत्या आहे तिला घ्या. अडचण अशी होती, आपण ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना जागा द्यायची, मग आत्याला कुठं बसवायची? बरं आत्याला कुठं बसवायची नाही, महिला महिला म्हणजे का ही तिची पाहुणी आणली. मग आता आम्ही संयोजक काय कोणाला दुखू शकत नाही, आमची अडचण ही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावं ही एक अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये वडीलधारी मंडळी सुद्धा असंच मग मित्र आणला ज्याचे फॉर्म आहे ते आपल्या इथं मतदार आहे, नातेवाईक शक्यतो आणू नका अशी विनंती आहे आमची, जेणेकरून तुमचं कोणाचा हाल झाला नाही पाहिजे.
कारण रनिंग खूप आहे, आपलं सहा दिवसाचा टप्पा आहे, रेल्वे प्रवास करायला लागतो, त्याच्यामुळे कोणी कंटाळलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही हे वारंवार सांगतोय. आता वारंवार सांगण्यामागलं कारण असं आहे, तुम्ही आनंदी गेले तर आनंदी असाल, असं वाटलं नाही पाहिजे बाया मला बसायला जागा नाही भेटली, थोडा उशीर झाला, त्याच्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण दुसऱ्या टप्प्यासाठी सर्वजण एकत्र तयारी करून रेल्वेमध्ये काही थोडाफार बदल झाला तर तो बी कळवला जाईल, पण शक्यतो बदल होणार नाही अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
पळायला सुरुवात करतात, अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात, पण सतत अखंडपणे गेले पंधरा वीस वर्ष आम्ही या परिसराचं नेतृत्व करण्याचा आणि परिसरातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. मी नेहमी सांगत असतो, इथं आता आपले तालुक्याचे माजी उपसभापती, दोन वेळा पंचायत समितीला निवडून आलेले माऊली या ठिकाणी वाळके इथं बसलेले आहेत. माऊली आपण माऊली माऊली यांना मी सांगितलं होतं की माऊली, तुम्ही काही काम नाही केलं तरी चालेल, पण आपुलकी आपुलकीचं आणि प्रेमाचं नातं या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाशी तुम्ही जोडा आणि सांगा विकासाचं काय काम असेल तर दादा करतील. आणि ते काम माऊलींनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने केलं आणि त्याची पुण्य एवढीच होती की फक्त काय म्हणायचे ताई ते रामकृष्ण हरी एवढ्या एका वाक्यावर किरण आपला मतदारसंघ असा आहे, आपल्या मतदारसंघांच्या माणसांचे विचार असे आहेत की त्यांनी फक्त रामकृष्ण हरी अशा शब्दप्रयोग केल्यानंतर प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं आणि चांगलं काम करण्याची संधी दिली. आणि तू आता काळजी करू नको, तुला तर काशी विश्वनाथाचा आणि श्रीरामाचा आशीर्वाद हे सगळे मंडळी त्यांच्या कुटुंबासाठी घेतील आणि त्यांच्या कुटुंबासाठी घेतल्यानंतर दुसरा आशीर्वाद कुणासाठी मागतील तर हे इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्याच्या सगळी माझ्या महिला भगिनी आणि बंधू, हे किरण शेठ ठाकूर याचं आयुष्यातलं सगळं स्वप्न पूर्ण हो म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद मागतील, त्याची चिंता करण्याची कारण काहीच नाही. मला एवढंच आपल्या.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.